वासोटा येथील पर्यटन 3 दिवस बंद. सरत्या वर्षाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या कारणास्तव व्याघ्र प्रकल्प प्रशासनाचा निर्णय. निसर्गप्रेमी, दुर्गप्रेमी, ट्रॅकर्ससह पर्यटकांचा आनंद लुटणाऱ्या द्विगुणित करणाऱ्या वासोटा किल्ल्यावरील पर्यटनास 30 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती बामणोली वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी विजय बाठे यांनी दिली. जावली तालुक्याच्या दुर्गम भागामध्ये कोयना अभयारण्य आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या निसर्गसंपन्न गाभा क्षेत्रामध्ये वासोटा किल्ला वसला आहे. या किल्ल्याची ट्रॅकर्स, दुर्गप्रेमी, निसर्गप्रेमींसह पर्यटकांना कायमच भुरळ पडते. सुट्टीच्या दिवशी या किल्ल्यावर पर्यटकांची मंदियाळी दिसून येते. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक घराबाहेर पडत असतात. त्या पार्श्वभूमीवर वासोटा किल्ला वन्यजीव विभागाच्या गाभा क्षेत्रामध्ये येत असल्याने या परिसरात पर्यटकांची गर्दी वाढून निसर्ग संपदेला कोणतीही हानी पोहोचू नये यासाठी सुरक्षेच्या कारणास्तव पर्यटकांना 30 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये प्रवेश बंदी करण्यात आली आहे. तशा सूचना कोयना जलाशयातून पर्यटक वाहतूक करणाऱ्या बोटिंग संस्थांना देण्यात आल्या आहेत. या काळामध्ये वासोटा किल्ला तसेच अभयारण्य परिसरामध्ये कोणीही बेकायदेशीररित्या आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा वनपरिक्षेत्र अधिकारी बाठे यांनी दिला आहे.